हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत एक खूपच उपयुक्त अशी रिव्ह्यू शेअर करणार आहे, कारण ही गोष्ट एक आपल्यापैकी खूप जणींना लागते आणि ऑफिस असो, बाहेर जाणं असो किंवा कॅज्युअल वेअरसाठी असो, तर ही गोष्ट आपल्याला लागतेच लागते, मुलींसाठी तर खास करून. तर मी अलीकडेच फ्लिपकार्टवरून दोन अशा ट्राउझर ऑर्डर केलेल्या आहेत आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे काय, तर दोन्ही ट्राउझर 350 रुपयांच्या आतल्याच आहेत. आधीच सांगते, हा व्हिडिओ मी ओपनिंगसाठी नाही आहे, कारण मी हे ट्राउझर आधीच ओपन केलेले आहेत आणि वापरून पाहिलेले सुद्धा आहेत, ऑफिसला घालून सुद्धा गेलेली आहेत आणि त्यानंतरच हा हॉनेस्ट रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मटेरियल सांगते. मटेरियलबद्दल बोलायचं झालं ना तर म्हणजे काय सांगू, इतकं सॉफ्ट आहे, स्किनला अजिबात त्रास होत नाहीये आणि हो, स्ट्रेचेबल सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता पॅन्ट किती स्ट्रेचेबल आहे, पूर्ण दिवस घालणं, घालून बसायचं, चालायचं, कम्फर्टेबल वाटतं. ऑफिसमध्ये आपण बराच वेळ बसलेलो असतो, तर अशा वेळी ट्राउझर्स टाईट असतील तर खूप इरिटेट होतं आपल्याला. पण ट्राउझरमध्ये मला असं वाटतं या ट्राउझरमध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये, लेंथ पण फुल आहे आणि यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा खूप आहेत. तर यामध्ये मी हा एक ब्लॅक घेतलेला आहे आणि हा हनी ब्राऊन कलर मी मागवलेला आहे. आता हे दोन तर डेलीसाठी चालून जातात. यामध्ये तुम्ही कोणतेही टॉप, कुर्ती, टी शर्ट सगळ्यावर छान मॅच होता आणि हा हनी ब्राऊन कलर तर खूपच एलिगंट, वेगळा काहीतरी वाटतो आणि कॅज्युअल लुकसाठी खूप छान आहे. मी तुम्हाला याचं रिव्ह्यू करून दाखवणार आहे, घालून सुद्धा दाखवते. हे दोन्ही कलर कोणत्याही टॉप सोबत खूप सुंदर दिसणार आहेत आणि तुम्ही ऑफिस, कॅज्युअल आणि या ट्राउझरची सगळ्यात मला जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे काय सांगा, तुम्ही हे फॉर्मल टॉपवर सुद्धा घालू शकता, कुर्ती सुद्धा घालू शकता आणि सिम्पल टी शर्ट जे घरी आपण घालतो तर ते टी शर्ट कॅज्युअल लुक करू शकता. म्हणजे एका ट्राउझरचा ऑफिस वेअर आणि कॅज्युअल वेअर असं दोन्हींसाठी ह्याचा वापर होतो. त्याच्यामुळे मला ह्या तर प्रचंड आवडलेल्या आहेत. आणि एक्सपिरियन्स, माझा रिअल एक्सपिरियन्स मी खरंच सांगते की मी हे ट्राउझर पूर्ण दिवस ऑफिसमध्ये घालून बसलेली आहे आणि खरंच सांगते मला हे घट्ट सुद्धा वाटत नाही, अस्वस्थ वाटत नाही, मला बेल्ट लावायची सुद्धा गरज नाही आणि छान वाटतं, मऊ वाटतं आणि कम्फर्टेबल वाटतं. घातल्यावर लक्षच जात नाही, इतकं सॉफ्ट. आणि तुम्ही बघा ना, याच्यामध्ये बघून तुम्हाला कळतच असेल किती किती छान मटेरियल आहे आणि कमी किमतीत काय पाहिजे अजून आपल्याला. 350च्या आत एवढा चांगला मटेरियल, एवढं कम्फर्ट आणि एवढी व्हर्सेटाईल स्टाईल मला तर खूपच व्हॅल्यू फॉर मनी वाटते. जर तुम्ही ऑफिससाठी ही डेली यूजसाठी किंवा ट्रॅव्हलसाठी जर ट्राउझर शोधत असाल तर हे नक्की वापरा. मी तुम्हाला हे शो करून दाखवते, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे स्ट्रेचेबल आहे, इथे बटन दिलेलं आहे आपल्याला आणि इथे एक झीप सुद्धा आहे आणि झीप सुद्धा खूप छान आहे. असं काही मटेरियल तुटेल झीप वगैरे असं काही नाही, खूप स्ट्रेचेबल आहे, छान अशी आहे.
आणि मटेरियल खूप सुंदर आहे. सगळ्यात आधी ज्यांना हवे असतील त्यांनी नक्कीच चेक करून बघा. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा कमेंटमध्ये मला DM म्हणून टाईप करा, तुम्हाला लिंक ऑटोमॅटिक येऊन जाईल. हे बघा, खूप सुंदर अशी आहे आणि फ्री साईज आहे. तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा या दोन्ही ट्राउझर. म्हणजे याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा खूप आहेत. पिंक आहे, व्हाईट आहे, ब्ल्यू आहे, नेव्ही ब्ल्यू आहे, असे बरेच कलर ऑप्शन सुद्धा यामध्ये आहेत. तर तुम्ही या दोन ट्राउझर तर नक्की घ्या, कारण का या आपल्याला प्रत्येक टॉपवर किंवा कुठल्याही आउटफिटवर ह्या येऊन जातात आणि आपल्याला ऑफिसला ब्लॅक वगैरे तर कलर्स कंटिन्यू चालत असतात, तर त्याच्यामुळे खूप छान आहे. आणि इथे खूप फ्री आहे मटेरियल आणि यांची शिलाई सुद्धा म्हणजे स्टिचिंग जे केलेले आहे ते सुद्धा खूप प्रॉपर आहे. म्हणजे कधी कधी आपलं असं होतं का रेडीमेड कपडे आणले आहेत तर मग आपण बाहेरून शिलाई मारून घेतो त्यांना, तर याची काहीच गरज नाही आहे. आता मी तुम्हाला खरं सांगते, हे मी एक 1.5-2 वर्षापासून हे यूज करते आहे आणि तेव्हापासून माझ्या पॅन्टला काहीच झालेलं नाही, कलर सुद्धा गेलेला नाहीये आणि काहीच झालेलं नाहीये. खूप छान कम्फर्टेबल, इवन प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा खूप कम्फर्टेबल अशी ही पॅन्ट आहे. मला तर फार आवडली. तुम्हाला या पॅन्ट आवडल्या असतील तर नक्की बाय करा. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. याचं कम्फर्ट, कलर, मटेरियल सगळंच इतकं छान आहे की मी जेवढं बोलेन तेवढं कमी आहे.
देते.
आणि मी तुम्हाला खाली लिंक दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. ज्यांना हे हवे असतील त्यांनी नक्कीच चेक करून घ्या. आणि रिव्ह्यू तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा किंवा माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का अशाच हॉनेस्ट रिव्ह्यूसाठी मी माझ्या चॅनलवर व्हिडिओज घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला ऑनेस्टली खरंच खरोखर त्या गोष्टीचा रिव्ह्यू बघायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का जे खरंच नाही वर्थ त्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअरली सांगणार आहे की नाही याचा धागा निघालाय किंवा हे मटेरियल असं आहे तसं मी क्लिअरली तुम्हाला सांगणार आहे. पण हे तसं नाहीये. हे कमी पैशांमध्ये, कमी बजेटमध्ये अतिशय उपयुक्त असं हे पॅन्ट्स आहेत या, तर तुम्ही नक्की घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच छान छान रिव्ह्यूज सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.